शासनाच्या वतीने काढण्यात आलेल्या हिंदी सक्तीचा जो काही जी आर होता त्याला स्थगिती देण्यात आली आहे. परंतु ठाण्यातील काही शाळांमध्ये आजही पहिली ते चौथीपर्यंत हिंदी शिकवली जाते. तर याबाबत ठाण्यातील शाळांना देखील माहिती शिक्षण विभागाच्या वतीने देण्यात यावी, यासाठी मनसे नेते अविनाश जाधव यांनी आज ठाणे महापालिका शिक्षण अधिकारी कमलकांत म्हात्रे यांना निवेदन दिलंय. येत्या चोवीस तासात याबाबतीत माहिती शाळांना द्यावी अशी मागणी देखील अविनाश जाधव यांनी केली आहे.
अ, मागच्या काही दिवसापासून अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे संपूर्ण महाराष्ट्रात जी हिंदी पहिली ते चौथीचा हिंदीचा विषय आहे त्याच्यामध्ये अ, काम करते आहे. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एक जी आर काढला आणि ते जी आरनुसार तात स्थगिती देण्यात आली. त्यांचा जो काही जी आर होता हिंदी सक्तीचा त्याला अ, स्थगिती दिली आणि त्याच्यानंतर असं वाटलं होतं की हे सगळं संपलं आहे, परंतु असं नाही आहे. हा जो जी आर त्यांनी काढलेला आहे तो फक्त त्यांच्यापुरताच मर्यादित आहे. मुळात खाली शाळांमध्ये आजही हिंदी शिकवली जाते आणि हा एका शाळेचा अभ्यासक्रम आहे, टाइम टेबल आहे आणि त्या स्पष्ट म्हटलेलं आहे अभ्यासाचे तास English, E V S, maths, Marathi आणि हिंदी. माझं मत आहे जर तुमच्याकडनं असा जी आर निघालेला आहे, मुख-, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की हिंदी सक्ती नाही आहे, तर मग हा सक्तीचा विषय अभ्यासक्रमात कसा आला? तो असं अनेक शाळांमध्ये चालू आहे आणि याचा, अ, आज आम्ही ठाण्याचे शिक्षण अधिकारी आहेत त्यांना भेटलेलो आहोत आणि त्यांना आता तात्काळ मागणी केली आहे, कारण आम्ही ज्या ज्या शाळेंमध्ये आमचे महाराष्ट्र सैनिक जात आहेत त्यांना तिथे सांगितलं जात आहे की आम्हाला सरकारकडून कुठल्याही प्रकारचा जी आर आलेला नाही आहे, आम्हाला पुस्तकं आले त्यामुळे आम्हाला ते शिकवायला लागतात. आज शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही भेटलेलो आहे आणि शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तात्काळ चोवीस तासाच्या आत असा जी आर काढावा की हिंदी ही पहिली ते चौथीच्या कुठल्याच जरी शाळेत शिकवली गेली तर त्या शाळेवर कारवाई केली जाईल, असं जी आर त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की पुढच्या चोवीस तासात काढला जाईल. आणि तसं जर नाही निघाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या शाळा चालून देणार नाही, एवढं नक्की.